अवैध फटका विक्रेते यांच्यावर महानगरपालिकेची धडकेबाज कार्यवाही जालना शहर महानगरपालिका हद्दीतील अवैध फटाके विक्रेता यांच्यावर आज रोजी कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरील कारवाई मनपाचे अतिरिक्त अर्जुन गिराम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली भारतीय कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी व दोनशे तेहतीस कलमानुसार दोन हजार तेवीस अवैध फटाके विक्रेते दिलीप कुलकर्णी शेख सलमान शेख अजमत शेख आजम अमजद खान अब्दुल रशीद शेख सोहेल शेख रिजवान गांधी चमन जुना जालना व नूतन वसाहत जालना या सर्व विनापरवाना फटाके विक्रेत्यांवर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यावेळी स्वच्छता निरीक्षक शामसन कसबे रवींद्र कल्याणी अरुण वानखेडे शोएब खान संतोष पाटोळे किरण प्रधान आदी मनपाच्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती ब्युरो रिपोर्टर महामाया न्यूज जालना.